Tisara
आज मिती संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या विचारधारेची समाजाला नितांत गरज आहे. ही विचारधारा समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचे काम गणेश मार्केट असोसिएशन करत असून ही कौतुकास्पद बाब आहे, असे प्रतिपादन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केले. आज 24 फेब्रुवारी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती गणेश मार्केटमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी आमदार सुधीरदादा गाडगीळ, उपायुक्त राहुल रोकडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांचा गणेश मार्केटतर्फे यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सांगली नगरीच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पोलीस निरीक्षक संजय मोरे, अभिजित देशमुख, महावितरणचे अभियंता आप्पासो खांडेकर, माजी सभापती अस्मिता सलगर, पत्रकार सतीश चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते संकपाळ, युवा उद्योजक श्रीनिवास मुळे यांना सांगली भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उपस्थित जनतेला मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गणेश मार्केटचे उपाध्यक्ष अल्ताफ शेख, कार्याध्यक्ष संजय शिंदे, सचिव गणेश कांबळे, सहसचिव निहाल लांडगे, उदय दबडे, मनोहर दबडे, प्रदीप शिंदे, आदित्य घोरपडे, सचिन संकपाळ, विजय कामरा, श्रीकांत कांबळे, गणेश खाडे, अभिजित सातपुते, विशाल मनकडे, अक्षय सातपुते, प्रमोद जाधव, महेंद्र कोडते यांच्यासह गाळेधारकांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. माजी नगरसेवक सुब्राव मद्रासी, चर्मोद्योग महामंडळाचे भूषण खटावकर, सामाजिक कार्यकर्त्या प्रमिला साळी, सुरेखा सातपुते, वास्तुविशारद राजकुमार चव्हाण, निवृत्त रेल्वे इंजिनियर राजेंद्र माने, संदीप सलगर, चर्मकार संघटनेचे बीडी चव्हाण, भगतसिंह चव्हाण आदी उपस्थित होते.
आत्ता ज्यांना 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 पुरस्कार मिळाला त्यांचा मी खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पुढच्या काळात पण त्यांच्याकडून असेच काम होत जावं आणि वेगवेगळे पुरस्कार त्यांना यापुढे मिळेल. आज या कार्यक्रमाला बोलवून मला खरोखर उत्स्फूर्त केले. गेले 10 वर्ष मी या दिवशी दरवर्षी येतोय, हे 10वं वर्ष आहे. 2014 पासून मी नेहमीच या दिवशी या भागात गणेश मार्केटच्या कार्यक्रमाला येतोय. आपण मला इथं बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. जय हिंद.
आणि श्रीफळ वाढवण्यात येत आहे. संत रोहिदास महाराजांना गणेश कोडते साहेब आणि उपाध्यक्ष अल्ताफ शेख या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुष्पगुच्छ देऊन ठिकाणी उपस्थिती दिली. आमदार सुधीरदादा गाडगीळ, उपायुक्त रोकडे साहेब, दादा परवाच दादांनी गणेश मार्केटमधील रस्त्यांची पाहणी केली. प्रशासकीय अधिकारी गणेश मार्केटच्या प्रत्येक कामात सहकार्य करणारे मार्केट यानंतर एक समीकरण झालेलं आहे. महापूर आणि कोरोना काळामध्ये देखील शहरातील
आमच्या काय डिटेक्शन ब्रँच.
उपायुक्त सांगली मिरज कुपवाड महापालिका राहुल 4 वर्षापासून गणेश मार्केटला सामाजिक बांधिलकी जपत गणेश मार्केटच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि.
यशोदा कूप में, यशोदा कुंड पे, कदम्ब टेर पे, रोयानी कुंड पे, साच कुंड पे, श्री
निहाल भाई.
राधा राधा श्री राधा राधा श्री राधा राधा श्री राधा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.